Asia Cup 2025 point table. Group अमध्ये टीम इंडिया पहिल्या क्रमांकावर, ग्रुप 2मध्ये या संघाचे वर्चस्व. तर ग्रुप 2मध्ये कोणत्या संघाचे वर्चस्व आहे? टॉप सुपर 8साठी कोणते संघ सध्या क्वालिफाय होण्याच्या मार्गावरती आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर T20 Asia Cup 2025 UAEमध्ये सुरू आहे. आतापर्यंत 2 सामने झाले आहेत. अशा प्रकारे 4 संघांनी प्रत्येकी किमान एक एक सामना खेळला आहे. मात्र दोन्ही गटातील फक्त 2-2 संघांनी सामने खेळले आहेत. अशा परिस्थितीत पॉईंट टेबलची स्थिती काय आहे हे जाणून घेऊयात. तर दोन्ही गटामधील 2 संघांनी अद्याप सामना खेळलेला नाही, परंतु तरीही दोन्ही गटाचे पॉईंट टेबल कसे आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कारण टीम इंडिया त्याच्या गटात पहिल्या क्रमांकावर आहे, तर अफगाणिस्तानचा संघ दुसऱ्या गटात पहिल्या स्थानावर आहे. ग्रुप अमध्ये भारत, पाकिस्तान, ओमान आणि UAE हे 4 संघ आहेत. यामध्ये टीम इंडियाची UAEचा 9 विकेट्सने पराभव केला आणि संघाने मजबूत रन रेटसह पहिले स्थान पटकावले आहे. तर ओमान आणि पाकिस्तान संघ दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहेत, कारण त्यांनी अद्याप सामने खेळलेले नाहीत. चौथ्या क्रमांकावर UAEचा संघ आहे, ज्यांनी सामना वाईटरित्या गमावला आहे. ग्रुप बबद्दल बोलायचे झाले तर अफगाणिस्तानने त्याच्या पहिल्या सामन्यात हाँगकाँगचा 94 धावांनी पराभव केला. अशा प्रकारे अफगाणिस्तान हा संघ ब मध्ये नंबर 1वर आहे. तर बांगलादेश आणि श्रीलंका यांनी अद्याप गट ब मध्ये त्यांचा पहिला सामना खेळलेला नाही. तर ब गटमध्ये अफगाणिस्तान पहिल्या स्थानावर आहे, हाँगकाँग चौथ्या स्थानावर आहे आणि बांगलादेश आणि श्रीलंका दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहेत. हाँगकाँग आणि बांगलादेश 11 सप्टेंबर रोजी एक सामना खेळतील, त्यानंतर बांगलादेश देखील त्याचा पहिला सामना खेळेल. जर हाँगकाँग हा सामना गमावला तर हा संघ प्लेऑफच्या शर्यतीतून जवळजवळ बाहेर पडेल, कारण हाँगकाँग आणि चीनने आधीच एक सामना वाईटरित्या गमावलेला आहे. तर या संघाचा आणखी एक सामना शिल्लक आहे, जो 15 सप्टेंबर रोजी श्रीलंकेविरुद्ध खेळला जाईल. तर असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम आशिया कपवर आपला कब्जा करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.